MORSHI तालुक्यातील ग्रामीण भागात अजूनही गवळणीची परंपरा जोपासल्या जात आहे. Maharashtra राज्य हे सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न असे राज्य आहे. ग्रामीण भागातून आजही विविध समाजगट ही परंपरा जोपासत आहे. समाजाच्या विविध गटातून तयार झालेली गीते, नावाचा प्रकार, कविता संकल्पना याचा समावेश लोककलांमध्ये होतो. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गवळणीची परंपरा गेल्या काही वर्षापासून शिरखेड नया वाठोडा गावात जोपासली जात आहे. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळपासून गवळणी निघायला सुरुवात होते. गवळण ही महाराष्ट्राची परंपरा आहे, पण ही कला मोडकळीस आली आहे. परंतु MORSHI तालुक्यातील नया वाठोडा शिरखेड गावात ही परंपरा जोपासली जात आहे. या गावांमध्ये गवळणीचे शेला नारळ देऊन पूजन करून मान सन्मान केला जातो व त्याचबरोबर रेड्याच्या टकरीला बंदी घालण्यात आली असल्याने रेड्याची विविध प्रकारे सजावट करून गावांमध्ये मिरवणूक काढण्यात आली. यासारख्या कार्यक्रमाची शिरखेड नया वाठोडामध्ये आजही परंपरा कायम राखली जात आहे. गावकऱ्यांचा देखील या कलेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. MORSHI शहरामध्ये देखील गवळणीने नागरिकांचे मनोरंजन केले आहे. दीपावलीच्या रात्री गोधन व पशुधन पालक गवळणीत लोकगीत सादर करून मनोरंजन करतात. त्या गवळणीत एक पुरुष महिलेचा वेश परिधान करून गवळणीतील लोकगीतावर नृत्य सादर करतो व त्यांच्यासोबत असलेले सहकारी सवंगडी ढोलक व बासरीवर लोकगीत म्हणतात. अशा प्रकारची गवळण 4 नोव्हेंबर रोजी रात्रीच्या सुमारास विविध गोधन पालकांच्या घरी जाऊन मनोरंजन करतात. आपण सदर व्हिडिओ दृश्यात पाहत आहे. भाजपाचे सरचिटणीस रावसाहेब आढाऊ यांच्या घरी गवळण नृत्य सादर करताना दिसत आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.